नमस्कार, मी ॲडव्होकेट रवींद्र रणसिंग, डिजिटल रणसिंगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आजचा विषय आपण घेतलेला आहे महाराष्ट्राचं राजकारण. दोन हजार चौदापासून मोदी सरांचे जशी कारकीर्द देशामध्ये सुरू झालेली आहे तसं सत्तांतर झालं आणि महाराष्ट्रातसुद्धा त्याचे पडसाद पड उमटले. काँग्रेस आणि राष्ट्रवादीची सत्ता गेली आणि बी जे पीची सत्ता आली. बी जे पीची सत्ता सुरू दोन हजार चौदा साली बी जे पी जेव्हा सरकारमध्ये आलं, फडणवीस साहेबांना मुख्यमंत्रीपद मिळालं आणि खूप वर्षानंतर पहिल्यांदाच महाराष्ट्रात सतत पाच वर्ष मुख्यमंत्रीपद वर कोणी जर व्यक्ती राहिली असेल तर ती मोदी फडणवीस साहेब राहिले. फडणवीसांचा पहिला कारकीर्द स्थिर होती, कारकीर्द स्थिर होती. केंद्रात राज्यात दोन्हीकडं एकाच पक्षाचं सरकार होतं. पहिली पाच वर्ष फडणवीस साहेबांनी पक्षातल्या त्यांचे जे कोणी विरोधक होते सोबत त्या सगळ्या विरोधकांचा बंदोबस्त मात्र फडणवीस साहेबांनी जबरदस्त केला आणि आजसुद्धा बी जे पीतलं महाराष्ट्रातलं एकमुखी नेतृत्व फडणवीसांकडं आहे, ही त्यांची मोठी अचिव्हमेंट आहे. परंतु ही त्यांची राजकीय अचिव्हमेंट स्वतःची वैयक्तिक अचिव्हमेंट असली तरी राज्याच्या मात्र विकासाकडं त्यांचं म्हणावं असं लक्ष राहिलं नाही आणि त्यांना महाराष्ट्राच्या प्रश्नांची जाण म्हणजे नवीनच ते राजकारणात असल्यामुळं वयसुद्धा त्यांचं तरुण आहे, वेगळ्या पार्श्वभूमीवर आल्यामुळं कदाचित त्यांच्याकडून स्वतःची राजकीय पकड मजबूत करण्याकडे त्यांनी लक्ष दिलं, जास्त दिलं असेल. परंतु पहिल्याच त्यांच्या सरकारच्या कारकिर्दीमध्ये मुंबईसारखं जे जगातलं प्रसिद्ध असं विद्यापीठ आहे त्या मुंबई विद्यापीठाचा दीड वर्ष निकाल लांबला होता. म्हणजे दीड वर्ष या विद्यापीठातल्या तरुणांची वाया गेली, परंतु त्याच्याकडे फारसं कोणी लक्ष दिलं नाही. पहिल्या पाच वर्षामध्ये फडणवीसांनी बऱ्यापैकी राज्यकारभार केला आणि त्यांनी त्यांची पकड मजबूत ठेवली आणि या मजबूत पकडीच्या आधारे ते निवडणुकीला एकोणीसशे एकोणीसच्या निवडणुकीला ते सामोरे सामोरे गेले. एकोणीसची निवडणूक जी झाली त्या निवडणुकीत फडणवीस साहेबांना म्हणावं असं यश मिळालं नाही आणि तिथंच फडणवीस साहेबांची सत्ता गेली आणि सत्ता गेल्यानंतर वास्तविक पाहता त्यांना आणि शिवसेनेला सरकारचा मॅन्डेट मिळाला होता, परंतु फडणवीसांनी चौदाच्या त्यांच्या कारकिर्दीत चौदा ते एकोणीस कारकिर्दीत ज्याप्रमाणे शिवसेनेला टॉर्चर केलं, ज्याप्रमाणे शिवसेनेला अपमानित केलं, त्याचा बदला घेण्याची संधी उद्धव ठाकरेंना मिळाली आणि त्यांनी तो त्यांचा सूड पाच वर्षाचे त्यांचं ह्युमिलेशन झालं, जे त्यांना मानहानी पत्करावी लागली, कमीपणा घेऊन ना म्हणजे तोंड दाबून बुक्क्याचा मार जो उद्धव ठाकरेंना सहन करावा लागला त्याचा त्यांनी वचपा काढला आणि फडणवीसांच्या हाताच्या तोंडाशी आलेला त्यांना मुख्यमंत्रीपदाचा घास पवारसाहेबांच्या माध्यमातून त्यांनी हिसकावून घेतला. आणि त्यावेळेस मात्र महाराष्ट्राच्या राजकारणाची जी काय अधोगती झाली ती इतकी विचित्र अधोगती झाली की सत्ता आणि सत्तेसाठी वाटेल ते असं करण्याकडं सगळ्या राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांचा भर दिसून आला. त्याच्यामुळं या महाराष्ट्राच्या सर्वसामान्य जनतेचे, शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे, मध्यमवर्गीयांचे, नोकरदारांचे जे काही बेसिक प्रश्न आहेत या प्रश्नांकडं मात्र शंभर टक्के दुर्लक्ष झालं. आता राजकारणात कुणाचा पायपूस कुणात राहिला नाही, कोण कधी काय भूमिका घेईल, कोण कधी कुठल्या पक्षात जाईल, काय त्याला म्हणजे धर काय त्याला म्हणतात धरबंद राहिला नाही, कशातच कोणाचा कशातच पायपोस राहिला नाही, असं हाराकिरीला आलेलं, काहीही घडू शकल अशा परिस्थितीत महाराष्ट्राचं राजकारण येऊन ठेपलेलं आहे. आणि मग त्यातच फडणवीसांनी दोन पक्ष फोडले. राष्ट्रवादी शरद पवारांचा फोडला, उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडली आणि या दोन्हीचे एक एक पार्ट घेऊन त्यांनी तीन पक्षांचं पुन्हा सरकार स्थापन केलं. या सरकारला न भूतो न भविष्यते असं एकोणीसशे चोवीस साली बहुमत मिळालं, प्रचंड असं बहुमत मिळालं. आणि ते बहुमत कशा पद्धतीने मिळालं, का मिळालं याच्यावरती तर एक दीड वर्ष खलच, एक वर्ष तर खलच चालू होता. सत्ताधारी आणि विरोधक दोन्ही पक्ष एकदम गलित हँग झाले, हँग. एखाद्याला कसं की काय सुचत नाही, हँग होतो, मोबाईल आपला हँग होतो, कॉम्प्युटर हँग होतो, चालतच नाही. तशा पद्धतीने इथली राजकीय सगळी व्यवस्था हँग झाली. निवडून आलेल्यांना काय कळेना की आपण कसं निवडून आलो, पडलेल्यांना कळेना की आपला पराभव कसा झाला. कधीही नव्हतं एवढं प्रचंड असं बहुमत ह्या तीन पक्षाच्या कडबोळ्याला मिळालं की जे अत्यंत अनैतिक असं सरकार, सर्वोच्च न्यायालय त्यांनी ह्या सरकारचा उल्लेख असा केला होता की हे अनैतिक आणि बेकायदेशीर सरकार आहे, अशा पद्धतीचा उल्लेख केलेलं असतानासुद्धा हे सरकार प्रचंड अशा बहुमताने निवडून आलं. आणि बहुमताने निवडून आलं मात्र त्या सरकार ज्या प्रमाणात त्यांना बहुमत मिळालं त्या प्रमाणात मात्र त्यांचं कामकाज काय सुरू झालेलं दिसलं नाही. मुख्यमंत्रीपदाची मुख्यमंत्रीपद जाहीर झालं त्यालाही थोडासा वेळ लागला, परंतु मुख्यमंत्रीपदानंतर मंत्रिमंडळ स्थापन व्हायला खूपच वेळ लागला. आत्ता आपण पाहतोय की या सरकारच्या कार कार कारकिर्दीमध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा अत्यंत बोजवारा उडालेला आहे. अत्यंत बेफिकिरीने, बेशिस्त, म्हणजे ह्या बहुमताचा या सरकारला गर्व झाला आहे का असं सर्वसामान्य माणसाला वाटायला लागले आहे. त्यांचे आमदार एकमेकाशी हाणामारी करतायत, व हॉटेलमधल्या वेटरला मारतायत, आमदारांचे पाठीराखे विधान भुवनामध्ये येऊन हाणामारी करतायत. बाकी तर पोलीस स्टेशनमध्ये हाणामारी चालू आहे, रस्त्यावर हाणामारी चालू आहे, हे तर गोष्टी घडतायतच. परंतु जे विधिमंडळ, विधीचं विधान जिथं होतं त्या विधिमंडळामध्ये सुद्धा आता हाणामाऱ्या व्हायला लागलेल्या आहेत आणि महाराष्ट्राची एकंदरीतच पत देशात खालावायला लागली. महाराष्ट्र हे देशातलं अत्यंत महत्त्वाचं राज्य आहे. महाराष्ट्राच्या अधोगती म्हणजे हे देशात, महाराष्ट्र म्हणजे भारताचा कणा आहे आणि या कण्याची जर अधोगती झाली तर ती संपूर्ण देशावरती त्याचा परिणाम होईल. महाराष्ट्र राजकारण सुधारलं पाहिजे, तत्वाचं राजकारण आलं पाहिजे, एवढंच या निमित्ताने मी आपल्याला सांगतो. नमस्कार. माझे जर हे विचार आपल्याला आवडले असतील तर आपण हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा.